बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी देशभरातून रोज भाविक येत असतात. सुट्या आणि श्रावणात तर इथं तुडुंब गर्दी असते. मात्र एवढ्या प्रमाणावर येणारे भाविक आणि त्यांना दर्शन सुलभ व्हावं याकडे इथले देवस्थान ट्रस्टी आणि प्रशासनानंही गांभीर्यानं लक्ष दिलेलं नसल्यानं दर्शन व्यवस्थेचा रोज बोजवारा उडतोय. देशभरातील लहान मोठ्या देवस्थानांमध्ये दर्शन सुलभ व्हावं यासाठी सर्वोच्च प्राधान्य दिलं जात असताना इथं मात्र तसं घडत नसल्यानं देवस्थान ट्रस्टी नेमके काय करतात असा प्रश्न भाविकांच्या मनात निर्माण होतोय. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना इथल्या सुरक्षा रक्षकांकडून धक्काबुक्की केल्याचे प्रकारही समोर आले. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर उत्तर भारतीय भाविकांची त्र्यंबकेश्वरमध्ये मोठी गर्दी होत असताना मंदिर परिसरात सुरक्षा रक्षकांनी केलेल्या धक्काबुक्कीमुळे तणावाची स्थिती निर्माण झाली. सहा ते सात तास दर्शनासाठी रांगेत उभं राहिल्यामुळं भाविकांमध्ये शाब्दिक चकमकी झाल्या. त्यामुळे दर्शन व्यवस्था अधिक सुलभ करण्याची मागणी भाविकांकडून जोर धरू लागली. इथला पूर्व दरवाजा सर्वसामान्य भाविकांसाठी पहाटे साडेपाच वाजताच खुला केला जातो आणि रात्री आरतीनंतर हा बंद केला जातो. त्याप्रमाणे उत्तर दरवाजाही साडेपाच वाजता उघडला जातो, पण देणगी दर्शनासाठी सहा ते साडेसहा वाजल्यापासूनच प्रवेश दिला जातो. याशिवाय खाजगी सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवून त्यावर मोठा खर्च केला जातोय. काही सुरक्षा रक्षक भाविकांशी अरेरावीची भाषा वापरत असून व्यवस्थापनाकडून त्यांना न रोखता पाठिंबा दिला जात असल्याची भावना अनेक भाविकांमध्ये निर्माण झाली. मंदिराचं खाजगीकरण झाल्यासारखं चित्र निर्माण झालंय. काहींनीच नियंत्रण ठेवावं अशी मनमानी धोरणं राबवली जात असल्यानं संताप व्यक्त केला जातोय.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे.
त्र्यंबकेश्वर.